नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आपण एकूण दहा महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला प्रश्न आहे, जागतिक कृषी निर्यात निर्देशकात भारताचा क्रमांक काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी आठवा क्रमांक आहे. कितवा? आठवा क्रमांक. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर डब्ल्यू टी ओ डेटानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारत कृषी उत्पादनांचा जगातील आठवा सर्वात मोठा निर्यातदार म्हणून उदयास आलेला आहे. तर दोन हजार बावीस मध्ये निर्यात पंचावन्न डॉलर अब्जवरून एकावन्न डॉलर अब्ज इतकी कमी झालेली आहे. तर टॉप टेन निर्यात करणाऱ्या देशांपैकी सात देशांमधील कृषी निर्यातीतील सर्वसाधारण घसरणीमुळे हे स्थैर्य आले आहे. लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या आगामी काळातील संग्रहालयावरील राज्य संग्रहालय परिषदेचे उद्घाटन कोणी केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए गजेंद्र सिंह शेखावत यांनी. कोणी? गजेंद्र सिंह शेखावत यांनी. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी भारत मंडपम नवी दिल्ली येथे एक ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान सांस्कृतिक मंत्रालयाने आयोजित केलेल्या तीन दिवसीय न्यू एज इंडियाच्या संग्रहालयावरील राज्य संग्रहालय परिषदेचे उद्घाटन केले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर तिसरा प्रश्न आहे, सुरक्षेच्या कारणास्तव एअर इंडियाने अलीकडेच कोणत्या शहराकडे जाणारी सर्व उड्डाणे रद्द केलेली आहेत? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तेल अवीव. लक्षात ठेवा, ऑप्शन सी तेल अवीव. ठीक आहे, तर याची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. मध्य पूर्वेतील काही भागांमध्ये सुरू असलेल्या परिस्थितीमुळे सुरक्षेच्या कारणास्तव एअर इंडियाने तेल अवीव येथून आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व उड्डाणे तत्काळ निलंबित करण्याची घोषणा केलेली आहे. तर एअर इंडियाने सांगितले की प्रवासी यांच्या सुरक्षेला त्यांचे सर्वोच्च प्राधान्य आहे. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे चौथा, कोणत्या संस्थेने नुकतेच गुगल सीईओ सुंदर पिचाई यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे option D I I T Kharagpur. लक्षात ठेवा, I I T Kharagpur. ठीक आहे मित्रांनो, यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांनी I I T खरगपूरमधून इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केलेली आहे. यानंतर ते अमेरिकेत शिकण्यासाठी गेले आणि त्यानंतर गुगलमध्ये काम करू लागले. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर ते हळूहळू गुगलच्या सर्वोच्च पदावर पोहोचलेले आहेत. लक्षात ठेवा. तर अलीकडेच I I T खडगपूरने त्यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केलेले आहे. यामुळे ते आता डॉक्टर सुंदर पिचाई बनलेले आहेत. लक्षात ठेवा. त्यांच्या पत्नी अंजली पिचाई यांचाही I I टीने गौरव केलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
यानंतर पाचवा प्रश्न आहे, नुकतेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी जपान या देशामध्ये केलेले आहे. कोणत्या देशामध्ये? जपान. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. अलीकडेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो जपान येथे महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण केले, ज्यात गांधींचा जागतिक वारसा आणि शांतता आणि अहिंसेचा शाश्वत संदेश अधोरेखित करण्यात आलेला आहे. तर हा कार्यक्रम चतुर्भुज परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी जयशंकर यांच्या जपान दौऱ्यांच्या निमित्ताने घडलेला होता, लक्षात ठेवा. आणि या पुतळ्याचे अनावरण एडोगावा वॉर्डमध्ये करण्यात आले, जेथे लक्षणीय भारतीय समुदायाचे निवासस्थान आहे आणि लिटल इंडिया म्हणूनही ओळखले जाते, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जपानविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे टोकियो, पंतप्रधान कोण आहेत? फुमिओ किशिदा, लक्षात ठेवा. आणि चलन आहे जपानी येन, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, सहावा प्रश्न आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जारी केलेल्या travel and tourism development index दोन हजार चोवीस मध्ये कोणता देश अव्वल आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका हा देश. कोणता देश? अमेरिका हा देश. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण जाणून घेऊयात. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजेच डब्ल्यू ई एफ ने अलीकडेच जारी केलेल्या travel and tourism development index दोन हजार चोवीस मध्ये भारत एकशे एकोणीस देशांपैकी एकोणचाळीसव्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. तर युनायटेड स्टेट्स हे जगात अव्वल स्थानावर होते, तर भारत दक्षिण आशियातील सर्वोच्च क्रमांकाचा देश होता, लक्षात ठेवा मित्रांनो. महत्त्वाची माहिती आहे खूप. तर दोन हजार चोवीस प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशकांविषयी माहिती पाहून घेऊयात आपण. तर प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जारी केलेला द्विवार्षिक अहवाल आहे. तर पहिला निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध झालेला होता, लक्षात ठेवा. तर अमेरिकाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी, चलन आहे अमेरिकन डॉलर आणि राष्ट्रपती कोण आहेत मित्रांनो? जो बिडेन आहेत. कोण आहेत? जो बिडेन. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो सातवा प्रश्न पाहून घेऊयात. तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने आतापर्यंत किती पदके जिंकलेली आहेत? लक्षात ठेवा दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तीन पदके. किती पदके? तीन पदके जिंकलेली आहेत. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण जाणून घेऊयात. तर मनू भाकरने पॅरिस दोन हजार चोवीस मध्ये महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आणि ऑलिम्पिक नेमबाजी पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनून इतिहास रचलेला आहे. तर भाकर सरजोत या जोडीने भारताला दुसरे पदक मिळवून दिलेले आहे. तर नेमबाज स्वप्नील कुसळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल तीन पोझिशनच्या अंतिम फेरीत कांस्य पदक जिंकून भारताचे तिसरे पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे खूप. तर यानंतर मित्रांनो आपण आठवा प्रश्न पाहून घेऊयात. अलीकडेच राज्यपालांच्या बावन्नाव्या परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी द्रौपदी मुर्मू यांनी. कोणी? द्रौपदी मुर्मू यांनी. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील शॉर्टमध्ये पाहून घेऊयात.
तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात राज्यपालांच्या बावन्नाव्या बैठकीचे उद्घाटन केलेले आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो प्रश्न आहे नववा, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भोपाळमध्ये. कोठे? भोपाळमध्ये. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण जाणून घेऊयात. तर राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषद दोन हजार चोवीस ची चौथी आवृत्ती तीस आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर यानंतर पुढील पॉईंट, राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषदेचा मुख्य उद्देश काय आहे हे पाहून घेऊयात आपण यानंतर मित्रांनो. तर संशोधकांना त्यांचे कार्य हिंदीमध्ये मांडण्यासाठी आणि त्यावर चर्चा करण्यासाठी हिंदी भाषेतील विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित संशोधन समृद्ध करणे किंवा हिंदी भाषेच्या माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञान लोकप्रिय करणे हा आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो दहावा आणि आपला शेवटचा प्रश्न घेतोय मी, अल्युमिनियम उत्पादनाच्या बाबतीत भारताचे जगात कोणते स्थान आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी तृतीय स्थान आहे. कितवे स्थान? तिसरे स्थान. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारताने अनेक प्रमुख खनिजांमध्ये प्रभावी रँकिंगसह खनिज उत्पादनात जागतिक नेता म्हणून आपले स्थान मजबूत केलेले आहे. तर पुढील पॉईंट आहे, भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा अल्युमिनियम उत्पादक, तिसरा सर्वात मोठा चुना उत्पादक आणि चौथा सर्वात मोठा लोह खनिज उत्पादक देश आहे. लक्षात ठेवा. आणि चालू आर्थिक वर्षात लोह खनिज आणि चुनखडीच्या उत्पादनातील सातत्यपूर्ण वाढ पोलाद आणि सिमेंट सारख्या वापरकर्त्यांच्या उद्योगांमध्ये मागणीची मजबूत स्थिती दर्शवते. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता मित्रांनो. तर प्रश्न असा आहे मित्रांनो, दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी तिसरे पदक कोणी जिंकलेले आहे? तर मित्रांनो तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे. जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.